नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन व्लॉग घेऊन आलेले आहे माझ्या यूट्यूब चॅनल it's Manasvi 19मध्ये. आणि सकाळी उठून आवरून इथे ससून हॉस्पिटलमध्ये येऊन बसलेली आहे, कारण आत्ता मिलनचं Operation चालू झालेलं आहे. रात्री गुरु आणि मुबीना इथं झोपले होते, त्यामुळे ते फ्रेश व्हायला गेलेत. मी येऊन बसली आता इथे. लवकरच Operation संपेल, मग आपण मिलनची प्रकृती कशी आहे ते सगळ्यांना नक्कीच कळवू. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तब्बल 4 तास Operation सुरू होतं. मी आता बसले होते ओटीच्या बाहेरच. जस्ट Operation झालं आहे, त्यामुळे तिचं ब्लँकेट घेऊन वरती चालले तिला घ्यायला. तर मिलनचं मगाशीच Operation झालेलं आहे आणि आता तिला वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे. अजून ती शुद्धीवर आलेली नाही आहे, झोपली आहे. तर आता Operation व्यवस्थित झालेलं आहे, सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत, तर काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे. लवकरच आता मिलन बरी होऊन आपल्यामध्ये येईल. आत्ता गुरु आणि मुबीना आले आणि त्यामुळे आम्ही इथून निघालेलो आहोत बाहेर. आता ते बसतील तिथे. आता रेडी झालेली आहे, जस्ट जेवण पण झालेलं आहे आणि विशालला घेऊन चाललेली आहे बाहेर. केवढा पाऊस पडतो बाहेर, कंटिन्यू रात्रीपासून पाऊस आहे. नवी पेठ येथे आलेली आहे. हलती चित्रे फिल्म्स येथे आज एक पॉडकास्ट चॅनलसाठी शूट होणार आहे.
नमस्कार, मी सुनील शिंदे. मनस्वी मॅमला आपण आज इन्व्हाइट केलं होतं पॉडकास्टसाठी. त्यांनी भरपूर अशा प्रश्नांवर असे उत्तर दिलेत की ते खरंच तुम्ही ऐकले पाहिजे. तर नक्की आपला पॉडकास्ट बघा. आपल्या चॅनलचं नाव आहे the HCF studio podcast. Ma'am, तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान अनुभव होता आणि समाजामध्ये अनेक लोकांना ट्रान्सजेंडरबाबत जे माहिती नाही आहे, काही मिसकन्सेप्शन्स आहेत, ते नक्कीच या पॉडकास्टने चेंज होतील असं मला वाटतं.
तर मित्र हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा की पुढे तुम्हाला कसा कॉन्टेंट बघायला आवडेल.
खूप छान पॉडकास्ट झालेला आहे आणि आता निघालेलो आहोत. तरी अजून पावसाचंच वातावरण आहे, सगळीकडे पाणी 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 झालं.
तिथून घरी जाऊन चहा पिला आणि प्रॅक्टिसच्या ठिकाणी आलेली आहे. त्याच्या आधी मी सांगितलं होतं की आपल्याला अजून शिखंडीला स्पॉन्सर नाही मिळालेले आहेत किंवा सुपारी फिक्स नाही झालेले आहेत. शिखंडी भारतातील पहिलं तृतीय पंथांचं पारलिंगी व्यक्तींचं पथक म्हणून मागच्या वर्षी फेमस झाला. बुर्ज तालीम जे मानाच्या गणपतींमधील एक आहे, तिथे आपण वादन केलं. संपूर्ण भारतामध्ये शिखंडीचं नाव खूप फेमस झालं होतं. पण यावर्षी आपण सुपाऱ्यांसाठी आणि स्पॉन्सरशिपसाठी स्ट्रगल करत आहोत. तर मागच्या वेळी पण मी माझ्या कानातला आणि अंगठी गहाण ठेवली होती, पैसे लागत होते म्हणून. आता तेही पैसे संपलेले आहेत. तर आज मी तिला, मुबिनाला माझ्या या ज्या बांगड्या आहेत त्याही काढून देते. तेही तिला सांगेल गहाण ठेवून थोडंसं पैशाचे अरेंजमेंट कर, कारण पैसे तर आपल्याला लागणार आहेत आणि अजून आपल्याला कुठून मदत मिळालेली नाही. तर आता हे ती ठेवून येईल आणि थोडेफार जे काय ॲडजस्ट होतील त्याच्यात चालेल थोडंफार.